अ, व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, अ, विद्यार्थी आणि पालक आणि क्षितिज परिवार यांना माझा नमस्कार. अ, माझा परिचय, मी सी ए अनुश्री हिर्लेकर. अ, मी दहावीला क्लासमधून दोन हजार पत पंधराला सर्वप्रथम क्रमांकाने पास झाली आणि दोन हजार सतराला बारावीला द्वितीय क्रमांकाने पास झाली. अ, हे सगळं क्षितिज क्लासचे regular lectures, daily test, prelim exam, semester exam यामुळे शक्य झालं आहे. नववीपर्यंत मी कधी पहिल्या पाच रँकमध्ये नव्हती. दहावीला मी शाळेत फोर्थ रँकने आली. त्यानंतर मला अ, दहावीनंतर मी कॉमर्स घेण्याचा निर्णय घेतला आणि आर ए पोदार कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालं. अ, बारावीनंतर माझा सी एचा प्रवास सुरू झाला. तर अतिशय कठीण प्रवास होता, चॅलेंजिंग होतं. अ, तर अम, अ, मेहनत अ, मेहनतच सगळं काही आहे, मेहनतीला पर्याय नाही आहे. दहा बारा तास अभ्यास करणं, रात्री उशिरापर्यंत जागणं, सकाळी लवकर उठणं आणि मनामध्ये जिद्द, चिकाटी, काही फॅमिली फंक्शन्स मिस करणं, सोशल मीडियाचं कमी वापर करणं आणि माझ्या आईबापांचा खूपच सपोर्ट होता, यामुळे हे शक्य झालं. अभ्यासामध्ये जर इनिशियल मोटिवेशन, कन्सिस्टन्सी आहे, ते सगळं मला क्षितिज क्लासमध्येच दहावी बारावीपासून मिळालं. अ, शेवटची दोन वाक्य बोलून मी माझं स्पीच संपवते. करिअरची निवड करताना आपली आवड आणि इंटरेस्ट बघा आणि त्यातच करिअर करा. आपले स्ट्रॉंग पॉईंट्स आणि वीक पॉईंट्स ओळखा. जर अ, दहावी बारावीची परीक्षा तर महत्त्वाची आहेत, पण जर असं वाटत असेल की त्यात कमी मार्क मिळाले तर पुढे पण अ, काही परीक्षा आहेत, त्याने तुमचं आयुष्य बदलू शकतं. धन्यवाद.